मित्रांनो, जेव्हा बाजारात आपला प्रवेश होत असतो, शेअर मार्केटमध्ये आपण येतो, कुणाचे पैसे किती वाढले, कुणाचं काय झालं, किती पैसा कमवला, किती मोठे झाले, किती श्रीमंत झाले, हे आपण ऐकलेलं असते. त्यामुळे आपण शेअर बाजारात प्रवेश कमवतो. आणि बरेच लोक सांगतही असतात की शेअर मार्केटमध्ये भरपूर पैसा आहे, जर आपण पैसे लावले तर आपल्यालाही पैसा बनू शकतो. आणि त्यामुळे आपण शेअर बाजारात येतो. आणि काय होतंय, शेअर बाजारात जे जे नवीन गुंतवणूकदार आलेले आहेत त्यांना शेअर बाजार कसा चालतो हे नेमकं माहीत नसतंय. शेअर बाजार टक्क्यावर चालत असतो. तुम्ही जितके पैसे लावाल त्या टक्क्यामध्ये पैसे वाढतात किंवा कमी होतात. शेअर जर एक टक्का वाढला, पाच टक्के वाढला तर दहा टक्के वाढले, तसंच तुम्ही जेवढे पैसे लावले तेवढेच एक टक्का, पाच टक्के, दहा टक्के तो वाढतो आणि तसाच तो एक टक्का, पाच टक्के, दहा टक्के पडतोही. म्हणजे आपण जितके पैसे लावू तितक्या टक्क्यावर तो शेअर चालत असतो. परंतु याकडे आपलं लक्ष नसतंय. नवीन गुंतवणूकदार असल्यामुळे आपल्याला ह्या बारीक सारीक गोष्टी माहीतही नसतात. आणि आपल्याला काय वाटतंय की आपण चला हजार पाचशे रुपये लावू, आणि हजार पाचशे रुपये लावायचे असतात म्हणून आपण काय करतो, छोटे शेअर, कमी किमतीचे शेअरकडे आपलं लक्ष असतंय. अशा छोट्या शेअरमध्ये आपण पैसे लावावं, बाबा महागृह महाग शेअर घ्यायचा नाही, हजार रुपये दोन हजाराचा एक शेअर घेण्यापेक्षा आपण पाच रुपये दहा रुपयाचा शेअर घेऊ अशी अपेक्षा ठेवून आपण शेअर मार्केटमध्ये अशाच दहा वीस तीस रुपयाच्या शेअरची चर्चा आज आपण व्हिडिओमध्ये करणार आहोत, जे की छोटे आहेत पण फंडामेंटल ह्या शेअरचे चांगले आहेत, म्हणून मी हा एक छोट्या शेअरचाच व्हिडिओ बनवलेला आहे. तर चार शेअरची आपण चर्चा करणार आहोत ह्या व्हिडिओमध्ये. हे शेअर जरा बरे आहेत, चांगले आहेत आणि इथून पुढेही चांगला परतावा देऊ शकतात, परंतु हे छोटे शेअर पडतातही तसेच आणि वाढतातही तसेच, हे लक्षात ठेवलं पाहिजे. त्यामुळं आपण पैसे लावतेवेळी थोडा थोडा पैसा आपण अशा शे शेअरमध्ये लावला पाहिजे. तर शेअरची चर्चा करूच, परंतु त्याआधी आजचं मार्केट बघू. या आठवड्यामध्ये मार्केट जरा चांगलं वाढलेलं आहे. तुम्ही बघू शकता सेन्सेक्स आज वाढलेला आहे सातशे एकोणसाठ अंकांनी, पॉईंट शहाण्णव टक्के, जवळपास एक टक्का. निफ्टी फिफ्टी हा पॉईंट एक्क्याण्णव टक्के, एक टक्का जवळपास दोनशे सोळा अंकाने वाढलेला आहे. एकशे अठ्ठेचाळीस अंकानं निफ्टी बँक वाढलेला आहे, तर निफ्टी मिड कॅप हंड्रेड हा एक्क्याण्णव अंकानं वाढलेला आहे. सेन्सेक्स सातशे एकोणसाठ अंकांनी वाढला. निफ्टी चोवीस हजार शंभरच्या वर बंद झाला. फार्मा, मीडिया समभागांनी चांगली कामगिरी केली. सेन्सेक्सचे जे तीस शेअर आहेत त्याच्यामध्ये बघू शकता की फक्त तीन शेअर हे मायनसमध्ये आपल्याला इथं पाहायला मिळतात, एक, दोन आणि हा तीन. बाकी सगळे ग्रीनमध्ये पाहायला मिळतात. त्याच्यामध्ये जास्त भारती एअरटेल हा चार पॉईंट चाळीस टक्के वाढला आहे, सन फार्मा दोन पॉईंट अडुसष्ट टक्के वाढला आहे, तर एम I and M दोन पॉईंट अडतीस टक्के वाढलेला आहे. आणि पडणारे जे तीन शेअर होते तर तुम्ही इथं बघू शकता पडणारे शेअर्स एस बी आय हा पडलेला आहे आणि नेस्ले इंडिया पडलेला आहे, पॉवर ग्रीड हे तीन शेअर पडलेले आहेत. बाकी सत्तावीस शेअर हे प्लस होते, त्यामुळे सेन्सेक्स आज प्लस आहे. शेअर बाजार आज एकोणतीस नोव्हेंबरमध्ये शानदार पुनरागमन केले. सेन्सेक्सने सातशे एकोणसाठ अंकाची उसळी घेतली तर निफ्टी चोवीस हजार शंभरच्या पुढे वाढला. त्यामुळे शेअर बाजारातील गुंतवणूकदाराच्या संपत्तीत आज सुमारे साडेतीन लाख कोटी रुपयाची वाढ झाली आहे. बाजारात चौफेर तेजी होती. सर्व क्षेत्रीय निर्देशांक हिरव्या रंगात बंद झाले. इन्फ्रा, फार्मा, इन्फ्रा, एनर्जी आणि ऑटो शेअरमध्ये सर्वाधिक खरेदी दिसून आली.
इज माय ट्रिपचा शेअर जर तुमच्याकडे असेल तर आज तुम्हाला बोनस मिळाला असेल, कारण बोनसची तारीख आज होती. हा शेअर आज अठरा रुपयावर ट्रेड करत असलेला आपल्याला पाहायला मिळतो. बऱ्याच जणांनी आज हा शेअर खूप स्वस्त झाला म्हणून खरेदी केली असेल. इथं बघू शकता दहा टक्के वाढलेला आहे. हा पंधरा सोळा टक्क्याच्याही पुढं वाढला होता, परंतु दहा टक्के दहा पॉईंट एकोणतीस टक्क्यावर हा बंद झालेला आहे, अठरा रुपयावर आलेला आहे. आणि तुमचे शेअर आज डबल झालेले असतील. कदाचित तुमच्या तुमचा जो झिरोधाचा असेल किंवा जे काय तुमचं ॲप्लिकेशन असेल तर त्याच्यामध्ये कदाचित दिसत नसेल तर एक दोन दिवसामध्ये ते शेअर तुम्हाला ॲप्लिकेशनवर दिसून येतील. काळजी करायची काही गरज नाही. अजून एक प्रश्न होता की अनब्लॉक झाले नाही, C T Su advance I P O जो आहे त्याचे पैसे अनब्लॉक झाले नाही असा एक प्रश्न आला होता आणि चिंता आहे पैसे अडकून पडले का काय असं वाटत आहे. त्यामुळं आज संध्याकाळपर्यंत ते अनब्लॉक व्हायला पाहिजे, कारण कालपर्यंत पैसे अर्ज परत घेण्याची तारीख होती गुरुवारपर्यंत आणि आज संध्याकाळी कदाचित ते अनब्लॉक होतील. आणि जर आज अनब्लॉक झाले नाही तरीही काळजी करायची गरज नाही, कारण उद्या शनिवार आणि रविवार आहे, त्यामुळे दोन दिवस तर क काम बंद असते आणि फक्त सोमवारी मग अनब्लॉक होतील. तरी चिंता करायची गरज नाही, पैसे परत येतील. पुढं बघूया, स इज माय ट्रिपचीच बघू आपण. अठरा रुपयावर शेअर आहे, हा चांगला शेअर आहे आणि तुम्ही बघू शकता इथं आज तो दहा पॉईंट एकोणतीस टक्के वाढलेला आहे. ही कंपनी चांगली आहे, कमी किमतीत आता अजूनही अठरा रुपयावर आली म्हणजे अजून जरा स्वस्त झाली आहे. सहा हजार करोडचं मार्केट कॅप आहे, सहा हजार तीनशे. पी जर पाहिला तर छत्तीसचा, आर ओ सी त्रेचाळीस पॉईंट चार आणि आर ओ एकतीस पॉईंट नऊ, हे दोन्हीही इथं चांगले पाहायला मिळतात. फेस व्हॅल्यू एकची आहे, नऊ पॉईंट त्र्याण्णवची प्रॉफिट ग्रोथ आहे, पन्नास टक्क्याची प्रमोटर होल्डिंग आपण बघू शकतो. इथं जर पाहिलं तर इथं आपल्याला एक गोष्ट लक्षात येते की ह्या क्वार्टरला काय झालं की प्रॉफिट थोडेसे वाढण्याऐवजी इथं कमी झालेले आपण इथं बघू शकतो. प्रॉफिट कमी झाले त्यामुळे शेअर अजून पडला, जो की चाळीस रुपयाच्या आसपास होता ह्याच्या आधी, हे बोनस मिळण्याच्या आधी. आणि चाळीस रुपयाच्या आसपास असताना काय झालं, ब्लॉक डील झालं होतं त्यामुळेही तो खाली आला होता जवळपास बत्तीस रुपयापर्यंत. काल त्याची क्लोजिंग जर पाहिली तर बत्तीस रुपयाच्या आसपास क्लोजिंग होती आणि आज त्याचे त्याला शेअर मिळालेले आहेत, बोनस शेअर मिळालेले आहेत, त्यामुळं आज तो अठरा रुपयावर आलेला आहे. तर इथं बघू शकता, इथं जरी प्रॉफिट कमी झाला असेल, इथंही तुम्ही बघू शकता दोन क्वार्टर प्रॉफिट कमी झालं होतं, इथंही जर तुम्ही बघू शकता एक क्वार्टर प्रॉफिट कमी झालं होतं. परंतु एकंदरीत जर आपण पाहिलं, हा हा जर आपण त्रास सहन केला, इथंही शेअर पडला असेल, इथंही शेअर पडला असेल, परंतु तो त्रास सहन केला तर एकंदरीत जर पाहिलं तर शेअर हा ई पी एस जर पाहिले तर हे कंटिन्यू वर गेलेले आपल्याला पाहायला मिळतात. फक्त काय झालं की इथं आपण जर गुंतवणूक केली असेल, नेमकं आपण गुंतवणूक केली शेअर पडला असेल तर आपण मग तो सेल करून बाहेर पडलो असो. तर हे शेअर मार्केट म्हणल्यावर हे होणारच आहे.
आपण घेतल्या घेतल्या सगळे शेअर आपण घेतलेले वर जातील असं नाही. आपण जो पोर्टफोलिओ बनवलेला आहे त्या पोर्टफोलिओमध्ये काही शेअर हे जागेवर असतील, काही शेअर हे मायनस झाले असतील, तर काही शेअर हे वर गेलेले असतील. हे प्रत्येकाच्या पोर्टफोलिओमध्ये होणार आहे. परंतु जर तुम्ही टिकून राहिले तर एकंदरीत जर पाहिलं तर शेअर मार्केट हे कंटिन्यू वरच जाणार आहे, फंडामेंटल स्ट्रॉंग कंपन्या असतील तर. कारण सेन्सेक्स वर चालला, निफ्टी वर चालला, तुम्ही चार्ट बघू शकता. लॉंग टर्मचा चार्ट जर पाहिला तर सगळे जर वर जात असतील तर आपलेही शेअर वर जाणार आहेत, फक्त बाजाराला वेळ द्यावा लागणार आहे. इथं बघू शकता तुम्ही की मिडियन पीच्या खाली कंपनी आलेली आहे. मिडियन पी जर पाहिला तर एकोणसाठचा मिडियन पी आहे, इथं बघू शकता. आणि मिडियन पीच्या खाली कंपनी ट्रेड करते म्हणजे आपल्याला पीच्या दृष्टीनं कंपनी महाग नाही तर स्वस्त आहे. सेल्स बघू शकता, पाचशे अठ्ठ्याण्णव करोडचे सेल्स आहेत आणि ते चारशे अडुसष्ट करोडपर्यंत आले. इथं बघू शकता पाचशे अठ्ठ्याण्णव आहे, चारशे अडुसष्ट आलेत, उलट सेल कमी झाले. परंतु इथं कोविडपर्यंत जर पाहिलं तर एकशे एक्केचाळीसपर्यंत आलं होतं, इथं शंभर एकशे एकपर्यंत आलं होतं. आणि कोविडच्या नंतर कंपनीमध्ये चांगली तेजी आपल्याला इथं पाहायला मिळते. आणि इथं प्रॉफिटमध्येही तसंच बघू शकता, कोविडच्या अगोदर अठराला जवळपास झिरो प्रॉफिट होतं, नंतर चोवीस, पस्तीस, बासष्ट, एकशे सात, एकशे सत्तेचाळीस, एकशे एकोणीस आणि एकशे चार हे दोन क्वार्ट ह्याच्यामध्ये आपल्याला प्रॉफिट कमी झालेलं पाहायला मिळते आणि त्याचा परिणाम आपल्या शेअरवर बी आपल्याला पाहायला मिळतोय. इथं जर पाहिलं तर एकंदरीत प्रॉफिट जे पाहिलं तर आपल्याला इथं सेल्स आणि प्रॉफिट काहीही प्रॉब्लेम दिसत नाही. प्रॉफिट दहा वर्षाचं मायनस आहे, सेल्स मायनस आहे, परंतु पाच वर्षात सदोतीस टक्के आणि तीन वर्षामध्ये बावन्न टक्क्याचं सेल्स ग्रोथ आपल्याला पाहायला मिळते. प्रॉफिट जर पाहिलं तर दहा वर्षात बावन्न टक्क्याचा आहे, पाच वर्षात एकोणपन्नास टक्क्याचा आहे, तीन वर्षात अडोतीस टक्क्याचा आहे, चालू वर्षामध्ये दहा टक्क्याचा आहे. म्हणजे प्रॉफिटला काहीही प्रॉब्लेम नाही. एखादं दोन क्वार्टर कमी जास्त होत असेल, मग इथंही तसाच पैसा कंपनीनं बनवायला पाहिजे, जो की बनवला नाही. चालू वर्षामध्ये मायनस पंधरा टक्क्याचा सी ए जी आर आपल्याला पाहायला मिळते, म्हणजे कंपनी आपल्याला स्वस्तामध्ये मिळत आहे. रिझर्व्ह जर पाहिलं तर पाचशे सत्तावीस करोडचं रिझर्व्ह आहे आणि छोटी कंपनी असून कर्ज झिरो आहे, म्हणजे ही एक चांगली गोष्ट आहे. वारंवार कंपनीनं कर्ज हे झिरो झिरो ठेवलेलं आपण इथं बघू शकतो. एक करोड आहे, पुन्हा झिरो, थोडंसं कंपनी कर्जमध्येच घेते आणि पुन्हा ती झिरो करून टाकते. हे एक चांगली गोष्ट आपल्याला इथं पाहायला मिळते. चार्ट बघू शकता, इथं चार्ट जर पाहिला तर कंपनी जवळपास इथं सपोर्ट घेतलेला आपल्याला पाहायला मिळतोय. तुम्ही इथं जर पाहिलं असेल तर बरोबर तिथं सपोर्ट कंपनीने घेतलेला पाहायला मिळतोय आणि तिथून कंपनी आता वर निघाली. आज तर ती दहा टक्क्याच्या वर वाढलेली आहे, कदाचित इथून रिव्हर्सल बी होऊ शकतंय. कंपनी पन्नास टक्क्यापेक्षा जास्त डिस्काउंट आपल्याला तिच्या टॉपपासूनचं इथपर्यंत मिळत आहे. तर विचार करू शकता, थोडा पैसा लावायला कंपनीमध्ये हरकत नाही, पण अभ्यास करून तुम्ही पैसा लावू शकता. त्याच्यानंतर दुसरी कंपनी आहे क्रितिका वायर्स. बारा रुपयावर ही कंपनी ट्रेड करत आहे आणि आज ती पॉईंट पंचवीस टक्के वाढलेली बघू शकता. ही काय करते, बनवते, मॅन्युफॅक्चर करते आणि एक्सपोर्ट करते. काय करते? इंडस्ट्रीयल स्टील वायर त्याच्यामध्ये आणि गॅल्व्हनाइज्ड वायरमध्ये ही कंपनी काम करते. मार्केट कॅप जर पाहिलं तर फक्त तीनशे एकवीस करोडचा आहे. ह्या कंपनीला कोणीही ऑपरेटर प्ले करू शकतो ह्याच्यामध्ये, त्याच्यामुळं थोडंसं रिस्की आहे. पी जर पाहिलं तर सत्तावीस पॉईंट आठचा आहे, आर ओ सी पंधरा पॉईंट सात, आर ओ ई बारा पॉईंट आठ, फेस व्हॅल्यू दोनची आहे, सत्तावन्न पॉईंट आठची प्रॉफिट ग्रोथ आहे, त्रेसष्ट पॉईंट चारची प्रमोटर होल्डिंग आहे. इथं जर पाहिलं तर ई पी एस तर कंपनीचे चांगले वाढत आहेत, म्हणजे कंपनी प्रॉफिट चांगलं जनरेट करत आहे दोन हजार वीसपासून. इथं बघू शकता नोव्हेंबर दोन हजार वीसपासूनचं कंपनीचं प्रॉफिट चांगलं वाढतं आहे म्हणून ई पी एस वाढत आहे. मिडियन पीच्या खाली कंपनी ट्रेड करत आहे, म्हणजे कंपनी आपल्याला महाग मिळत नाही. मिडियन पी जर पाहिला तर इथं बघू शकता चौतीस पॉईंट तीनचा मिडियन पी आहे. हिचे सेल्स जर पाहिले तर मार्च दोन हजार अकरापासूनचे सेल्स आपल्याला पाहायला मिळतात, जे की पस्तीस करोडचे आहेत ते पाचशे त्रेपन्न करोडपर्यंत आले. आणि नेट प्रॉफिट झिरो होतं, झिरो होतं, नंतर पाच करोड झालं, मध्ये एक करोडपर्यंत आलं होतं, चार करोड, सहा करोड, दहा करोड, बारा करोड, म्हणजे मागच्या चार पाच वर्षामध्ये कंपनीचं प्रॉफिट जरा चांगलं वाढलेलं आहे. परंतु छोटी कंपनी असल्यामुळे हे प्रॉफिट कमी जास्त होऊ शकतं आहे. पण इथं जर पाहिलं आपण एकंदरीत सेल्स आणि प्रॉफिट ग्रोथ तर आपल्याला इथं चांगली पाहायला मिळते. प्रॉफिट ग्रोथ तर तीन वर्षामध्ये एकशे ब्याऐंशी टक्क्याची आहे, त्यामुळे गुंतवणूकदारालाही या कंपनीनं चांगला पैसा बनवून दिलेला आहे. छोटी कंपनी आहे, पाच वर्षाचा एकोणचाळीस टक्क्याचा सी एच आर, तीन वर्षाचा शहात्तर टक्क्याचा आणि चालू वर्षामध्ये एक्केचाळीस टक्क्याचा सी एच आर या कंपनीनं बनवून दिलेला आहे. रिझर्व्ह बघू शकता छत्तीस करोडचं रिझर्व्ह आहे. कर्ज ह्या कंपनीवर क रिझर्व्हपेक्षा जास्त आहे. इथं बघू शकता पॉईंट पन्नास करोडचं कर्ज कंपनीवर असलेलं आपल्याला पाहायला मिळतं आहे. इथं चार्ट जर पाहिला तर चार्ट चांगला वर जात आहे. इथं बघू शकता चार्ट हा दोन रुपये, इथं तुम्ही दोन रुपये बघू शकता, म्हणजे दोन रुपयाच्या आसपास, दोन सव्वा दोन अडीच रुपयाच्या आसपास ही कंपनी होती. आणि इथून जेव्हा ती वाढायला लागली तर कुठपर्यंत गेली इथं बघू शकता तुम्ही पंचवीस रुपयापर्यंत. म्हणजे दोन सव्वा दोन रुपयाची कंपनी पंचवीस रुपयेपर्यंत गेली, म्हणजे वीस दहा पटपेक्षा जास्त पैसा ह्या कंपनीनं बनवलेला आहे. जेव्हा चालते तेव्हा अशी चालेल, पडते तेव्हा अशी पडेल. तुम्ही हेही लक्षात घेतलं पाहिजे. या छोट्या कंपन्या जेव्हा पडतात तेव्हा भरपूर पडत असतात, तर त्या दृष्टीनं आपण हा विचार करून कंपनीमध्ये पैसा लावला पाहिजे. कंपनी सध्या जर पाहिलं तर बारा रुपयावर ट्रेड करत आहे आणि तुम्ही इथं बघू शकता की कंपनी सपोर्ट घेत असलेली आपल्याला इथं पाहायला मिळते. इथं कितीतरी दिवस झालं हा विकली चार्ट आहे आणि जवळपास एक दीड महिन्यापासून कंपनी इथं सपोर्ट घेत असलेली पाहायला मिळते बारा रुपयाच्या आसपास. तर ह्या कंपनीबद्दल तुम्ही विचार करू शकता. तिसरी कंपनी आहे डी आर सी सिस्टीम, सत्तावीस रुपयावर ही कंपनी ट्रेड करत असलेली आपण इथं बघू शकतो.
मार्केट कॅप तीनशे अठ्ठावन्न करोडचा आहे, म्हणजे ही पण कंपनी छोटी आहे. बावीसचा पी, आर ओ सी एकोणतीस पॉईंट नऊ, जवळपास तीसचा, अठ्ठावीस पॉईंट चारची आर ओ ई आणि फेस व्हॅल्यू एकचा आहे. एकशे दहा टक्क्याची प्रॉफिट ग्रोथ आणि बावीस पॉईंट चारची प्रमोटर होल्डिंग आहे. हिचे ई पी एस जर पाहिले तर ई पी एस चांगले वाढत आहेत. तुम्ही इथं बघू शकता ई पी एस मस्त वाढलेत, म्हणजे प्रॉफिट कंपनी चांगलं जनरेट करते आणि मिडियम पी जवळ कंपनी ट्रेड करत असलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजे कंपनी महाग नाही, त्याचबरोबर कंपनीनं कर्जसुद्धा कमी केलेलं आपण इथं बघू शकतो. जवळपास कंपनी कर्जमुक्त आहे. इथं पाहिलं तर सेल्स जर पाहिले तर मार्च दोन हजार बावीसपासूनचे सेल्स आहेत, वीस करोडचे सेल्स बासष्ट करोडपर्यंत आलेत, म्हणजे जवळपास तिप्पट सेल्स तर झालेले आहेत. त्याच्यानंतर नेट प्रॉफिट एक करोडचं सोळा करोडपर्यंत आलं आहे, म्हणजे सोळा पट प्रॉफिट वाढलेलं आहे. त्यामुळे सेल्स आणि प्रॉफिट ह्या कंपनीचं आपल्याला जास्त दिवस झालेले नाही, त्यामुळे इथं आपल्याला एकच पाहायला मिळतंय, चालू वर्षामध्ये ब्याण्णव टक्क्याचा सेल्स ग्रोथ आणि एकशे दहा टक्क्याची प्रॉफिट ग्रोथ पाहायला मिळते. इथं गुंतवणूकदाराला पैसा किती बनवला आहे तर इथं बघू शकता तुम्ही, तीन वर्षामध्ये पंचावन्न टक्क्याचा सी ए जी आर आणि चालू वर्षामध्ये सेहेचाळीस टक्क्याचा सी ए जी आर आपल्याला पाहायला मिळतोय. रिझर्व्ह बघू शकता, त्रेचाळीस करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज जर पाहिलं तर झिरो करोडचं कर्ज आहे. कंपनी एक एक करोडचं कर्ज मागच्या दोन वर्षात होतं ते झिरो करून टाकलेलं आहे, चांगली गोष्ट आहे. इथं जर पाहिलं तर चार्ट चांगला चार्ट आहे. कंपनी एका रेंजमध्ये वर जाते, खाली वर खाली वर खाली अशी इथं ह्या रेंजमध्ये चालू आहे. मागच्या बावीसच्या मध्यापासून इथं बघू शकता, हे बावीस आहे, बावीसच्या मध्यापासून आता चोवीस संपत आलं, दोन पाच जवळपास अडीच वर्षापर्यंत कंपनी ह्या रेंजमध्ये मस्त चालत आहे. सव्वीस रुपयावर कंपनी आलेली आहे. तर ही कंपनीसुद्धा बरी वाटते गुंतवणूक करण्यासाठी. त्याच्यानंतर ही कंपनीची आपण मागेही चर्चा केली होती, ऐरन. आज ही कंपनी तीस रुपयावर ट्रेड करत असलेली बघू शकतो. I T क्षेत्रामधली ही कंपनी आहे. ह्या कंपनीचं मार्केट कॅप तुम्ही बघू शकता, तीनशे चौऱ्याऐंशी करोडचं मार्केट कॅप आहे. पी जर पाहिलं तर तेरा पॉईंट आठचा, आर ओ सी बारा पॉईंट आठ, आर ओ ई दहा पॉईंट दोन, फेस व्हॅल्यू दोनची, एकशे पन्नासची प्रॉफिट ग्रोथ आणि बहात्तर पॉईंट तीनची प्रमोटर होल्डिंग आपण बघू शकतो. मित्रांनो, ह्या कंपन्या मी दाखवत आहे ना, ज्यांची प्रॉफिट ग्रोथ चांगली आहे, सेल्स ग्रोथ चांगली आहे, त्या कंपन्याच मी तुम्हाला दाखवतोय आणि ज्या मिडियम पीच्या खाली ट्रेड करत आहेत त्यामुळं मी तुम्हाला ह्या कंपन्या दाखवतोय, कारण भविष्यामध्ये अशा कंपन्या पैसा बनवू शकतात. इथं जर पाहिलं तर इथं आता ह्या तीन क्वार्टरमध्ये चांगले ई पी एस वाढलेले आहेत. हे चालू क्वार्टर कमी झालं पण दोन क्वार्टर चांगले ई पी एस वाढलेले आपण बघू शकतो. मिडियम पीच्या खाली कंपनी इथं आलेली आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे गुंतवणुकीची ही संधी आहे आणि त्याचबरोबर ही सुद्धा कंपनी आपल्याला जवळपास कर्जमुक्त असलेली पाहायला मिळते. सेल जर पाहिले तर एकोणतीस करोडचे सेल्स आहेत मार्च दोन हजार सतराला, ते आता एकशे सात करोडपर्यंत आलेत आणि नेट प्रॉफिट दोन करोडचं अठ्ठावीस करोडपर्यंत आलेलं आहे.
इथं जर पाहिलं तर सेल्स आणि प्रॉफिट आपल्याला चांगले पाहायला मिळत आहेत, जे की डबल डिजिट आणि चांगले आहेत. प्रॉफिट तर चालू वर्षामध्ये एकशे पन्नास टक्केची प्रॉफिट ग्रोथ आपण बघू शकतो. इथं जर पाहिलं तर तेवढा पैसा अजून बनला नाही, म्हणजे अजून आपला पैसा बनू शकतो जर गुंतवणूक केली तर. पाच वर्षात तेवीस टक्क्याचा सी ए जी आर, चालू वर्ष तीन वर्षामध्ये सोळा टक्क्याचा आणि चालू वर्षामध्ये एक्केचाळीस टक्क्याचा सी ए जी आर कंपनीनं बनवून दिलेला आहे. रिझर्व्ह जर पाहिलं तर एकशे एकवीस करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज फक्त एक करोडचं कंपनीवर असलेलं पाहायला मिळतं आहे, म्हणजे कर्ज कंपनीवर जास्त नाही. चार्ट बघू शकता, सपोर्ट घेत कंपनी वर जात आहे. हा सपोर्ट घेतला, इथं घेतला, इथं घेतला, इथंही सपोर्ट घेऊन कंपनी वर फिरत आहे. तीस रुपयाच्या आसपास ट्रेड करत आहे. आता कंपनीचं चार्टप्रमाणे जर पाहिलं तर वर जायची वेळ आहे, कारण ह्या सपोर्टवर घेऊन ती वर जात असेल ते इथून आता वर जाण्याची संधी आहे आणि मार्केटही आता वर रिव्हर्स झालेला असं पाहायला मिळतंय, कारण सेन्सेक्स आणि निफ्टी फिफ्टी दोन्ही वर निघालेले आहेत. तर हाही कंप ही कंपनी कदाचित वर जाऊ शकते. तुम्ही अभ्यास करून खरेदी विक्रीचा निर्णय घेऊ शकता. व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवला आहे, कोणताही कॉल किंवा टिप्स नाही. तुम्ही ह्या चारही कंपन्यावर अभ्यास करा, नंतर खरेदी विक्रीचा निर्णय घ्या अशी अपेक्षा आहे. व्हिडिओ जर चांगला वाटला तर लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.